दहा तारखेला किवळे, रावेत आणि मामुर्डी या भागामध्ये चर्चमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे, सेंट जोसेफ चर्चमध्ये. त्यानंतर चौदा तारखेला चिंचवड आणि वाल्हेकरवाडी या भागातील नागरिकांसाठी आपण चैतन्य सभागृहामध्ये हा कार्यक्रम घेतो आहे. त्यानंतर स अठरा तारखेला काळेवाडी, रहाटणी, पिंपळे निलख आणि पिंपळे सौदागर या भागातील नागरिकांसाठी आपण बालाजी लॉन्सला घेतो आहे. एकोणीस तारखेला ता थेरगाव वाकड रहाट थेरगाव वाकड, नेरे मारुंजी, काळेवाडी, ताथवडे, पुनावळे या भागातील नागरिकांसाठी संतोष मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतो आहे. आणि त्याची सांगता आपण शेवटी सांगवी या भागामध्ये करतो आहे, जिथं नवी सांगवी, जुनी सांगवी आणि पिंपळे गुरव हा भाग असणार आहे. आणि तो कार्यक्रम देखील आपला कारवार समाज मंगल कार्यालयामध्ये आहे.
आपण.
काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
दहा तारखेपासून एकोणीस चोवीस चोवीस तारखेपर्यंत चिंचवड विधानसभेमध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला पक्षाच्या वतीने.
चोवीस चोवीस पर्यंत.
याच्यामध्ये नगरसेविका त्या भागातल्या मायाताई बारणे यांनी पुढाकार घेतला आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांशी भेटून त्यांनी अशा प्रकारचं नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या निमित्ताने ते करतायत आणि पक्षाच्या वतीने सर्व पक्षाचे पदाधिकारी या संदर्भात त्यांच्याबरोबर आहेत आणि संपूर्ण चिंचवड विधानसभेमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.